चला तर मैत्रिणींनो, मी आरजे फॅशन डिझायनर रुपाली. आज आपण ऑनलाईन ब्लाऊज मास्टर क्लासमध्ये आज आपला दहावा दिवस आहे आणि त्याच्यामध्ये आपण अडतीस मापाचं पेपर कटिंग जे ड्राफ्टिंग केलेलं आहे काल, त्याचं पेपर कटिंग आणि ब्लाऊज कटिंग कसं करायचं तो व्हिडिओ पाहूया. तर आता आपण पेपर कटिंग करणार आहे. तर पेपर कटिंगमध्ये बरोबर आपण ज्या नेहमीप्रमाणे सांगते त्या पद्धतीने बाहेरच्या साईडने आपण काय करणार आहे, कटिंग करून घेणार आहे. अशा पद्धतीने बरोबर बाहेरच्या मुंड्यावरून आपल्याला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये पेपर कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण आपला फ्रंट आणि बॅक सेपरेट करणार आहे. त्याच्या अगोदर आपण काय करणार आहे, पुढचा गळा कट करून घेणार आहे अशा पद्धतीने. नंतर ना मध्य सेंटरवरून बरोबर मागचा आणि पुढचा पार्ट वेगवेगळा करून घेणार आहे. तर आपण हा जो मागचा पार्ट आहे तो हा आहे आपला, आणि फ्रंट पार्टमधून आपण पुढचा जो मुंडा आहे तो कट करून टाकणार आहे. बघा, अगोदर नेहमी कट नाही करायचं, आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा फ्रंट आणि बॅक वेगळ्या वेगळ्या केल्यानंतर ना आपल्याला काय करायचंय, फ्रंट शेपमधून आर्मलचा जो शेप आहे तो कट करायचा, त्याच्यानंतर ना क्रॉस पट्टी कटिंग करणार आहे. अशा पद्धतीने आपला फ्रंट पार्ट कटिंग करून झालेला आहे, बॅक पार्ट कटिंग करून झाला. आता आपण काय करणार, स्लीव्ज कटिंग करणार आहे. स्लीव्जला पण अगोदर आपली खालची सरळ लाईन कट करून घ्यायची, त्याच्यानंतर हा पूर्ण शेप कट करून घ्यायचा असा, आणि नंतर ना वरच्या शेपवरून बघा, बरेच जण काय करतात, खालच्या शेपवरून कटिंग करतात. खालच्या शेपवरून कटिंग केल्यानंतर बॅक आणि फ्रंट तुमचं होत नाही. तर आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा बाहेरचा म्हणजे बाहेरच्या रेषेवरून कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने बाहेरचा शेप कट करून झाल्यानंतर ना आपण काय करणार, ह्या शेपला ओपन करणार आहे आणि ओपन करून बरोबर हा जो आपला स्लीवचा आकार आहे तो कट करून टाकणार आहे. बघू शकता किती छान पद्धतीने हा शेप कटिंग झालेला आहे. बरोबर हा जो शेप आहे तो एक इंचाचा अंतर राहतं आपल्या स्लीवच्या मार्जिनचं. हा फ्रंट आणि बॅक, बऱ्याच जणांना स्लीव जमत नाही, तर आपले स्लीव खूप छान पद्धतीने फ्रंट आणि बॅकला व्यवस्थित बसते. आणि ह्या स्लीव्हजमुळे आपल्या ब्लाऊजच्या ज्या घोळ येतात त्याच्यामध्ये घोळ पण येत नाही. त्याच्यामुळे फ्रंट आणि बॅक असं वेगवेगळं याच्यामध्ये मेजरमेंट असणं गरजेचं आहे. बरेच जण काय करतात, दोन्ही स्लीव्हजचे आकार जे असतात ते सेमच घेतात. तर असं असल्यामुळे आपली जी स्लीव्ज आहे ते एकदम परफेक्ट फिनिशिंगने बसते, पुढच्या साईडला घोळ येत नाही, मागच्या साईडला घोळ येत नाही. तर आता आपला हा बॅक पार्ट आहे, स्लीव्ज आहे आणि फ्रंट पार्ट आणि क्रॉस पट्टी. तर आता आपण ब्लाऊज कसं पेपर कटिंग ड्राफ्टिंग करायचं ते पाहूया. चला तर मैत्रिणींनो, आता आपण काय करायचं आहे, ब्लाऊजवरती ड्राफ्टिंग करून घेऊया, त्याच्यानंतर कटिंग करूया. तर हे आहे आपला बॅक पार्ट. आपल्याला ज्या फिनिशिंगने आपण पेपर कटिंग केलेलं आहे त्याच फिनिशिंगने काय करायचं आहे, व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला जो बॅकचा गळा आहे तो पण सहाचाच आहे, त्याच्यामुळे आपण सहाच ठेवलेला आहे.
फ्रंट शेप जो आहे तो नेहमी मी सांगत असते तुम्हाला की आपल्याला डायरेक्ट लास्टला टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपला फ्रंट शेप झालेला आहे, बॅक शेप झालेला आहे. आता आपण स्लीव्ज टाकणार आहे. तर स्लीव्ज टाकताना आपल्याला स्लीव्ह जे आहे ते वाढीव घ्यायचे आहे. हे ब्लाऊज जे आहे ते थोडंसं वयस्कर लेडीजचं असल्यामुळे आपण स्लीव्ज वाढवून घेणार आहे. त्या मापाची जी स्लीव्ज आहे ती, तर आपले स्लीव्ज जे आहे ते नऊचे आहे, तर आपण काय करणार आहे अकराचे घेणार आहे. तर अकराच्या शेपवरती बरोबर हे काय करणार आहे ड्राफ्टिंग कटिंग करून घेणार आहे. अशा पद्धतीने स्लीव्हचं आपण काय केले उंची वाढवून कटिंगचं ड्राफ्टिंग आखून घेतलेलं आहे आणि क्रॉसपट्टी आपली इथे निघणार आहे. तर क्रॉसपट्टी जी आहे आपण काय करतो वाढवून घेतो. तर आपण डबल फोल्ड नंतर ना लास्टला अशी कटिंग करणार आहे इथं क्रॉसपट्टी. तर पहिल्यांदा आपण बॅक पार्ट, स्लीव्ज आणि फ्रंट पार्ट कटिंग करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे फ्रंट, स्लीव्ज आणि बॅक असं. तर आता आपण पहिलं कटिंग करून घेणार आहे. त्याच्यानंतर ना आपलं जे क्रॉसपट्टी जे आहे ते आपण डबल फोल्डेडमध्ये काढतो. कॉटनचे अस्तरचे असल्यानंतर सिंगलच काढतो, कॉटनचे असल्यानंतर आपण काय करतो डबल फोल्ड करतो. आणि जेव्हा तुम्हाला जर ब्लाऊज पीस कमी पडत असेल त्यावेळेस तुम्ही सिंगलमध्ये पण काढू शकता. अशा पद्धतीने आपला बॅक झालेला आहे कटिंग. वयस्कर लेडीजचं ब्लाऊज असल्यामुळे बॅकचा जो गळा आहे तो छोटा कटिंग केलेला आहे आपण. हा बॅक झालेला आहे, हा फ्रंट पण झाला आहे आपला कटिंग करून. अशा पद्धतीने फ्रंट बॅक. आता आपण स्लीव्ज कटिंग करणार आहे. तुमचं ड्राफ्टिंग आणि कटिंग एकदम फिनिशिंगमध्ये पाहिजे, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजचं फिनिशिंगसुद्धा परफेक्ट येणार आहे. एडवाकडं फिनिशिंग नको आहे आपल्याला कटिंगमध्ये. अशा पद्धतीने आपले स्लीव्ज पण कटिंग झालेली आहे. आता आपण क्रॉसपट्टी जी आहे डबलची कटिंग करणार आहे. तर डबलची कटिंग करताना आपल्याला काय करायचं आहे, आपली जी क्रॉसपट्टी आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे, कारण आपल्याला स्टिचिंगमध्ये अर्धा इंच जाणार आहे, त्याच्यामुळे आपण अर्धा इंच वाढवून घेतो. आणि जेव्हा अस्तरची किंवा जॉईंट देणारी जी क्रॉसपट्टी असते त्यावेळेस आपण एक इंच वाढवून घेतो. आपली जी दोन आणि अडीचची क्रॉसपट्टी असते, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला होता की अडीच आणि दोनची क्रॉसपट्टी असल्यानंतर कसं करायचं, वाढीव घ्यायची का नाही घ्यायची, तुम्ही किती घेता आम्हाला समजलं नाही. तर आपण जेव्हा डबल फोल्डेड क्रॉसपट्टी घेतो त्यावेळेस काय करायचं, आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे आणि जेव्हा अस्तरची असते त्यावेळेस आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण काय करणार आहे, इथं ड्राफ्टिंग करून घेणार आहे आणि करून घेणार आहे कटिंग. म्हणजेच अडीच आणि तीनची आपण आता क्रॉसपट्टी कटिंग केलेली आहे, जेणेकरून शिवून ती दोन आणि अडीचची होणार आहे. तर ही झाली आपली क्रॉसपट्टी. आता आपण गळ्याच्या पट्ट्या आणि हुकलूक पट्ट्या काढणार आहे. तर गळ्याच्या ज्या पट्ट्या आहेत, स्टॉप.
आठ.
तर गळ्याच्या पट्ट्या कटिंग करताना आपल्याला काय करायचं, तुम्हाला जर येत नसेल तर अशा तिरक्या लाईनमध्ये पट्टीने ड्रॉ करून घ्यायचं आहे. दीड इंचाची पट्टी आपल्याला काढायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, ड्रॉइंग करून घ्यायचं आहे. आपले गळे छोटे असल्यामुळे एवढ्या दोनच पट्ट्यांमध्ये आपलं काय होणार आहे, काम होणार आहे. आपल्याला काय करायचं, तुम्हाला जर येत नसेल तर अशा तिरक्या लाईनमध्ये पट्टीने ड्रॉ करून घ्यायचं आहे. दीड इंचाची पट्टी आपल्याला काढायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, ड्रॉइंग करून घ्यायचं आहे. आपले गळे छोटे असल्यामुळे एवढ्या दोनच पट्ट्यांमध्ये आपलं काय होणार आहे, काम होणार आहे. आपल्या ह्या झाल्या गोटच्या पट्ट्या म्हणजे हातशिलाईच्या पट्ट्या. आता आपण कंबरपट्टी याच्यातून काढणार आहे. आपल्याला एवढ्यात पूर्ण नाही आहे कंबरपट्टी, तर आपण काय करणार, तीन जॉईंटमध्ये कंबरपट्टी असणार आहे. ही हुकची पट्टी असणार आहे आणि लुकला आपण हे दोन्ही जॉईंट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने कंबरपट्टी, गळापट्टी आणि हुकलूक पट्टी अशा पद्धतीने आपली तर अशा पद्धतीने आपलं पूर्ण ब्लाऊज कटिंग करून झालेलं आहे. हा आहे आपला बॅक पार्ट, हा आहे फ्रंट पार्ट, त्याच्यानंतर ना ही आपली स्लीव्ज आहे, ही क्रॉस पट्टी आहे, नंतर ना लुकची पट्टी आहे आपली ही, ह्या गळ्याच्या पट्ट्या आहेत आणि ही हुकची पट्टी आहे आणि ह्या कंबर पट्ट्या. अशा पद्धतीने आपलं पूर्ण ब्लाऊज कटिंग झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.